भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन व बहिणाबाई मेमोरियल ट्रस्ट यांच्या वतीने मंगळवारी जैन हिल्स येथे साहित्य कला पुरस्कार 2023चे वितरण या प्रसंगी करण्यात आले. कांताई जैन साहित्य कला जीवनगौरव पुरस्कार व पद्मश्री सतीश आडेकर, पुणे व सर्वोत्कृष्ट लेखिका बहिणाबाई पुरस्कार सुमती लांडे, राहणार श्रीरामपूर, सर्वश्रेष्ठ कवी बालकवी ठोंबरे पुरस्कार अशोक कोतवाल, जळगाव व सर्वोत्कृष्ट गद्यलेखन नाधो महानोर पुरस्कार सीताराम सावंत, इटकी, तालुका सांगोला, जिल्हा सातारा यांना याप्रसंगी प्रदान करण्यात आला. स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व 1 लाखाचा धनादेश असे पुरस्काराचे स्वरूप होते. यात 2 लाखाचा धनादेश प्रदान करण्यात आला असून डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सोहळ्याच्या व्यासपीठावर याप्रसंगी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, दलीचंद जैन, ज्योती जैन, निशा जैन व पुरस्कार्थींची याप्रसंगी उपस्थिती होती. प्रत्येक लेखकाजवळ नवीन साहित्य असले पाहिजे. काहींनी कथा काय आणि कादंबऱ्या काय, सुरुवात कशी करावी आणि शेवट कसा करावा हे देखील कळत नाही. आपल्याजवळ असे असावे की त्यातून तुमचं मन, व्यक्तिमत्व घडू शकेल, तरच तुम्ही पुढे जाल. सार्वजनिक एकांत महत्त्वाचे मूल्य आहे. एकांतात सार्वजनिक शोधले पाहिजे, त्यात नक्कीच मार्ग सापडतो. विरोध करण्याचे सामर्थ्य येते. साहित्यिकांनी न दिसणारे सत्य शोधले पाहिजे, त्याच्यासाठी प्रत्यक्ष भेटी आवश्यक असतात. रामायणही वेगळे असल्याचे डॉक्टर नेमाडे म्हटले आहे. नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
लेखकाला न दिसणारं सत्य सापडलं पाहिजे. हे खोटं बोलतायत की राम मांसाहारी होता की शाकाहारी होता. आता हे वाचूनच लक्षात येतं ना. हे कशाकरता त्याची चर्चा करायची? त्याच्यामुळे तुम्हाला हे जे खरं आहे ते प्रत्यक्ष खोदून पहा, मग कळेल काय ते. नुसतंच TV, भाषण, चर्चा वगैरे वगैरे इथून सत्य कळणार नाही. प्रत्यक्ष जाऊन शोधणं की खरोखरच आहे काय, कशा करता म्हणतो की खरोखरच म्हटलं आहे का. त्यात पुन्हा एकच रामायण आहे का? आमचे मित्र रामानुजन यांनी 200 रामायणात हे पुस्तक लिहिलं आहे, ते बंद पाडलं. कशामुळे? तर जगा अगदी जो चंगीज खान होता, रामायण त्याचं अत्यंत आवडतं होतं. तर ते मी ब्रिटिश म्युझियममध्ये एकदा पाहिलं, त्याच्यातला राम वेगळाच आहे. नंतर इकडे कंबोडियातला राम वेगळाच आहे.
नंतर जैन रामायणातला राम तुम्ही पहा, वेगळं आहे. काही ठिकाणी राम सीता बहिणी बहिणी आहेत, काही सीता ही रावणाची मुलगी आहे. असं सगळं राम म्हणजे 60,000 वर्षापूर्वी धनुष्यबाणांचं युद्ध असतानाचा तो नायक आणि त्याचं जे काही अनेक युगांमधून बदलत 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 वाल्मिकीच्या काळात आत्ता आपल्याला माहीत आहे तसं दिसतं की वाल्मिकींनी शुंग घराण्याचा तो काय म्हणा कोर्ट पोएट होता, दरबारी कवी होता. तर शुंगांना आवडेल असं त्यांनी रामायण लिहिलं आणि शुंगांनी तुम्हाला बौद्ध धर्माचा नाश केला. बौद्ध आणि जैन धर्म आपल्या देशातले सगळ्यात जुने, सगळ्यात सोशल अहिंसक असे धर्म, तर त्यांचा नाश करणारे हे शुंग आणि आपल्याकडे शालिवाहन यांनी ते नाश केला आणि ब्राह्मण धर्म प्रस्थापित केला. आता अशी परिस्थिती होते की खरं कोणते राम मग यातले? वाल्मिकीचा राम खरा कसा म्हणायचा? वाल्मिकीच्या आधी मी स्वतः आसाममध्ये एक रामायण केलं कर्बी लोकांचं, काय 15,000 लोक राहिले ते, त्यांच्यातला राम त्यातली सीता मुख्य आहे, ती रामाला आज्ञा करत असते, शिव्या देत असते रामाला, की तुला अक्कल नाही वगैरे असं. आता ते मराठीत आलं पाहिजे किंवा सगळ्याच भाषांमध्ये त्याचं प्रोजेक्ट हे मी मिळवलं आहे. थोडक्यात म्हणजे हेही कर्बी लोकांचं रामायण का नाही खरं आणि कंबणाचं रामायण तामिळनाडूमध्ये ते का नाही खरं, हे सगळेच रामायण जी काही ती माहीत पाहिजे. नुसतंच एक रामायण नाही आहे. आणि 200 रामायण का नाही वाचू देत लोकांना, का नाही मिळत? एनिवे, पोलिसांचं प्रोटेक्शन असल्यामुळे मी जास्त बोलत नाही आणि येथे थांबवतो, नाही तर मला खूप सांगायचं होतं. आता मी इथे थांबतो. आणि
Hello guys, please like, comment and subscribe our channel.